नमस्कार. प्रियाला कळून चुकलेलं असतं, आता आपल्याला या घरामध्ये फार काळ जास्त राहता येणार नाही आहे. आता काहीतरी वेगळं केलंच पाहिजे, नाहीतर लवकरात लवकर हकलपट्टी होणार. त्यासाठी आता प्रिया विचार करत असते की नेमकं असं काय करू ज्याने मला काही महिने तरी इथे राहायची संधी मिळायला पाहिजे. अशातच आता प्रियाच्या डोक्यामध्ये एक युक्ती आलेली असते. त्या युक्तीनुसार ती आता अश्विनला रक्तबंबाळ करणार असते, जेणेकरून अश्विनच्या ट्रीटमेंटसाठी तरी मला इथे राहावंच लागेल आणि अश्विनलाही माझी गरज भासेल असं चित्र प्रियाला निर्माण करायचं असतं. त्यासाठी प्रियाने महिपतची भेट घेतलेली असते आणि प्रिया महिपतला म्हणत असते, प्लीज माझ्यासाठी एवढंच करा, अश्विनला चांगलंच तुडून फुडून काढा. त्यावर महिपत म्हणत असतो, डोक्यावर पडलीस का तू? स्वतःच्याच नवऱ्याच्या जीवावर का उठलीस तू? त्यावर प्रिया म्हणत असते, प्लीज मी सांगते तसं करा, नाहीतर त्या घरातून माझी हकलपट्टी झाली ना तर उद्या तुमचं काम तिथलं कोण करणार? त्यावर महिपतला प्रियाचं म्हणणं पटलेलं असतं आणि महिपतने थेट प्रिया सांगत असलेल्या पद्धतीने अश्विनला मारायचा प्लॅन बनवलेला असतो. इकडे महिपतच्या माणसांनी अश्विनला एके ठिकाणी गाठलेलं असतं आणि थेट त्याच्यावर बॅटने चांगलाच प्रहार करत त्याचं कपाळ वगैरे फोडलेलं असतं. अश्विन चांगलाच रक्तबंबाळ झालेला असतो. तिथल्या काही लोकांनी अश्विनला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं आणि मग शेवटी सुभेदारांना कळतं की अश्विनला मारहाण झाली आहे. मग ते हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. तिथे आता कल्पना खूपच चिडलेली असते, कारण हे सगळं प्रियानेच घडवून आणलंय हे आता तिथे असलेल्या एका व्यक्तीने कल्पनाला सांगताच कल्पना लगेचच म्हणत असते, आता या प्रियाचं काही खरं नाही. प्रिया तिथे येऊन आता अश्विन अश्विन हे काय झालं असं आता नाटक वटक करत असते, असं चित्र निर्माण करत असते की हे कसं झालं. त्यावर लगेचच आता कल्पनाने भर हॉस्पिटलमध्ये प्रियाचं थोबाड फोडत असं म्हटलेलं असतं, काय गं हे नाटक नाटक करतेस तू, हां? अशा पद्धतीने नाटक करून काय सिद्ध करायचं आहे तुला? त्यावर प्रिया म्हणत असते, आई आई खरंच मी नाटक करत नाही आहे, मला माहीतही नाही याला कशी मारहाण झाली ते. त्यावर कल्पना म्हणत असते, तूच तुझ्या माणसांमार्फत माझ्या अश्विनवर हल्ला घडवून आणलायस. त्यावर मात्र आता प्रिया काही केल्या हे ॲक्सेप्ट करायला तयारच नसते. त्याच वेळेला आपण पाहतोय तिथे आता प्रियाच्या पाठीमागे महिपतच्या माणसांची रांग लागलेली असते आणि लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मॉम ही बघ, हीच ती माणसं ज्यांनी आपल्या अश्विनवर हल्ला केला आणि अश्विनवर हल्ला करण्यासाठी महिपतला याच प्रियाने सांगितलं होतं. त्यावर मात्र प्रिया चांगलीच आता घाबरलेली असते.
तिला कळून चुकलेलं असतं की आता आपली सुटका नाही. लगेचच आता प्रिया म्हणत असते, I am so sorry, माझ्याकडनं चूक झाली. त्यावर कल्पना म्हणत असते, ही चूक आहे, स्वतःच्याच नवऱ्यावर हल्ला घडवून आणतेस तू. त्यावर प्रिया म्हणत असते, मग मी काय करू, मला या घरातून तुम्ही सगळे बाहेर काढणार, मग माझं काय होणार? त्यापेक्षा मला या ठिकाणी राहण्यासाठी काहीतरी युक्ती करावी लागली. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तू युक्ती कर किंवा नको करूस, पण यापुढे तुला या घरात स्थान नाही, आताच्या आता या घराबाहेर व्हायचं. त्यावर प्रिया म्हणत असते, नाही, माझ्या अश्विनला मी आजा अशा अवस्थेत सोडून जाणार नाही. त्यावर अश्विन म्हणत असतो, मॉम, या नालायक बायकोपासून मला मुक्ती हवी आहे, हाकला हिला, ही तर नकोच मला माझ्या आयुष्यात. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया म्हणत असते, अश्विन बेबी, असं काय करतोस तू? तू जर मला अशा पद्धतीने हाकलशील तर माझं काय होणार? त्यावर अश्विन म्हणत असतो, माझ्यावर हल्ला घडून आणायच्या आधी तुझ्या मनात हा विचार नाही आला का? त्यावर आता प्रिया म्हणत असते, अश्विन प्लीज असं काही करू नको, खरंच तुझ्याशिवाय मला जगणंही मुश्किल होईल. त्यावर मात्र अश्विनने थेट अर्जुनला म्हटलेलं असतं, दादा आत्ताच्या आत्ता ही जर हॉस्पिटल बाहेर नाही गेली तर मी काय करेन सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर थांबा तुम्ही, हिला तर मीच बघते. आणि लगेचच सायलीने बाजूला प्रियाला घेत म्हटलेलं असतं, गप गुमान निघतेस की नाही सांग, नाहीतर मी माझ्या पद्धतीने तुला हाकलवते. त्यावर मात्र आता काय करावं हेच या प्रियाला सुचत नसतं. त्याच वेळेला मागून येत अस्मिताने प्रियाला थोबड थोबड थोबडवलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, तू एक नंबरची कपटी नालायक दूरदृष्टीबाई आहेस आणि तू यापुढे आमच्या घरात काय आमच्या घराच्या आजूबाजूला देखील दिसली नाही पाहिजे, नाहीतर तुला आत्ताच्या आत्ता मी पोलिसात देईन. त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, अस्मिता वा छान, तू तर चांगली आयडिया दिलीस, हिला तर पोलिसातच दिलं पाहिजे, पोलिसच हिला बरोबर करतील. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पोलिसाचं नाव घेता प्रिया घाबरते. ती म्हणत असते, प्लीज असं काही करू नका, मला तुरुंगात पाठवू नका. त्यावर मात्र आता सायली म्हणत असते, अस्मिताताई बरोबर बोलतायत, आपल्याला हिला पोलिसातच दिलं पाहिजे, तरच ही सुतासारखी सरळ होईल. त्यावर नेमकं आता काय करायचं असा प्रश्न कल्पनाच्या बाजूला असलेल्या अश्विनच्या मनात आलेला असतो आणि तो म्हणत असतो, मॉम थांब, हिला पोलिसात नका देऊ, हिची शिक्षा हीच आहे की हिला वाऱ्यावर सोडा, हिला कळलं पाहिजे काय लायकी आहे हिची. आणि अशातच आता सायलीने थेट धक्का मारत प्रियाला हॉस्पिटल बाहेर काढलेलं असतं. हॉस्पिटल बाहेर गेलेल्या प्रियाला आता नेमकं कुठे जावं हे सुचत नसतं. तेवढ्यात महिपत तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, काय गं प्रिया, कसं वाटतंय आता? त्यावर प्रिया म्हणत असते, आता कुठे जाऊ मी, मला कळत नाहीये. त्यावर महिपत म्हणत असतो, चल माझ्या घरी, माझ्या पोरीबरोबर राहा. त्यावर प्रिया म्हणत असते, नाही नाही, असं नाही करू शकत मी. त्या अर्जुनला जर कळलं ना तर अर्जुन माझ्या विरोधात केस टाकेल. त्यावर मात्र महिपत म्हणत असतो, नको काळजी करू, त्या अर्जुनला कसं गुंडाळायचं ना ते मला चांगलंच माहिती आहे. तू माझ्याबरोबर राहशील तर तुला अजून चांगले चार पाच डावपेच शिकवीन मी या सुभेदार विरोधात खेळण्यासाठी. त्यावर महिपतला आता पूर्णपणे कसं समजवायचं असा विचार प्रिया करत असते. त्याच वेळेला प्रियाला एक व्यक्ती भेटलेली असते. ती म्हणत असते, यापुढे सुभेदारांच्या दाराशी गेलीस ना तर लक्षात ठेव, उभ्या आयुष्यात तुला माफ करणार नाही. त्यावर प्रिया म्हणत असते, कोण कोण आहेस कोण तू? त्यावर ती व्यक्ती म्हणत असते, मी कोण आहे हे जाणून घेण्यापेक्षा मी काय आहे ना हे जाणून घेतलंस ना तर उभ्या आयुष्यात तू कधी सुभेदारांच्या दाराशी जाणार नाहीस. त्यावर आता या प्रियाला नेमकं कळत नसतं काय करावं. तेवढ्यात आपण पाहतोय बाहेर अर्जुन आलेला असतो. अर्जुनला बघून लगेचच महिपत लपतो. प्रियाला अर्जुन म्हणत असतो, अजूनही तू इथेच भटकतेस, तुला कळालं नाही का? तुला हाकलवतोय आम्ही, निघ इथून, परत तुझा थोबाड दाखवू नको. आणि अशातच आता प्रिया तिथून जाण्याचं नाटक करत असते. तेवढ्यात ती लेडीज म्हणत असते, तुला काय म्हटलंय मी, तू यांच्या कोणालाही भीतीला घाबरायचं नाही, चल तू माझ्याबरोबर. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही लेडीज कोण असेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.